मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला बरेचदा वाटतं की आपल्या हातून मोठे कार्य घडायला पाहिजे, आपण इतरांपेक्षा खूप मोठं व्हायला पाहिजे, इतरांपेक्षा जास्त गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजे, असं अपेक्षित आपण करतो आणि तसा विचार पण आपल्याला बरेचदा येतो. आणि बहुतांश व्यक्तीची इच्छा अशीच असते की इतरांपेक्षा खूप आपण मोठं झालं पाहिजे. पण इच्छा असून, विचार तसे असून भागत नाही. त्यासाठी काय करणं आवश्यक आहे जेणेकरून आपण खूप मोठं झालो पाहिजे, तेही इतरांपेक्षा, इतरांपेक्षा सर्वश्रेष्ठ आपण असलो पाहिजे, इतरांपेक्षा खूप चांगल्या गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजे. तर असा विचार जर असेल तर मित्रांनो, त्यासाठी एक उत्तम गोष्ट करणे खूप आवश्यक असते. मित्रांनो, आपल्याला जितकंही मोठं व्हायचं आहे तर त्याच बरोबरीने किंवा त्यापेक्षाही जास्त पटीने आपल्याला मोठे निर्णय घ्यावे लागतात. म्हणजे जेव्हाही आपण असा मोठा निर्णय घेऊ लहान निर्णयापेक्षा, तर नक्कीच आपण विशेष बनू, आपण मोठे बनू. आपले जर छोटे निर्णय राहतील, छोटे डिसिजन राहतील, तर आपले मोठे बनण्याचे स्वप्न हे पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणून छोटे छोटे निर्णय घेण्यापेक्षा आणि मोठे स्वप्न पाहण्यापेक्षा मोठे मोठे स्वप्न किंवा मोठे विचार किंवा मोठी कृती करून आपल्याला मोठे बनता येते. म्हणून मित्रांनो, आवश्यक आहे की मोठे निर्णय घेणं आणि मोठे निर्णयच हेच आपल्याला मोठे बनवू शकतात. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.